नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. आतापर्यंत आपण बघितलं की अर्जुनला अंजलीला भेटायचं होतं, त्यामुळे तो अमनला कसे भेटायचे याबद्दल विचारतो. अमनकडे एक आयडिया होती, तो रुद्रजवळ जातो आणि परीला त्या झोपेच्या गोळ्या द्यायला सांगतो आणि रुद्रसुद्धा काम पटकन करून टाकतो. चला तर मग आता पुढे पाहूया. राधा परत अंजलीच्या रूममध्ये येते. ती बघते तर अजूनही अंजली झोपलेली होती. तिला झोपलेलं बघून राधा परत बाहेर जाणार तेवढ्यात तिला बाल्कनीमधून कोणीतरी आल्याची जाणीव होते. ती बघते तर अर्जुन रूममध्ये होता. अर्जुनला अचानक तिथे रूममध्ये आलेलं बघून राधा बोलते, तुम्ही इथे? हो, माझी बायको या रूममध्ये असते, मग मी इथेच येणार ना? मी माझ्या बायकोला भेटायला यायला नको का? पण तू इथे काय करत आहेस इतक्या रात्री? अर्जुन तिला विचारतो. दीदीने अजून काही खाल्लं नाही आहे. मग अशी मी जेवणाचं ताट घेऊन आले होते तेव्हा सुद्धा ती झोपली होती आणि आतासुद्धा ती झोपली आहे. ती उठली आहे की नाही हेच बघायला मी इथे आले होते. ओके, तू टेन्शन नको घेऊ, तू तुझ्या रूममध्ये जा आणि ते जेवणाचे ताट माझ्याजवळ दे, मी तिला भरवतो. ओके, राधा बोलते आणि जेवणाचं ताट आता तिथेच टेबलवरती ठेवते आणि आता परत ती तिकडनं जाऊ लागते. जीजू तेवढ्यातच परत ती मागे वळते आणि बोलते, मी शेवटचं तुमच्यावरती विश्वास ठेवत आहे. जर माझ्या दीदीला त्रास झाला ना तर. राधा तिचं वाक्य पूर्ण करणार तेवढ्यातच अर्जुन बोलतो, डोंट वरी राधा, मला माहिती आहे आतापर्यंत मी अंजलीला खूप त्रास दिला आहे. खरं तर मला तिला त्रास द्यायचा नव्हता, पण परिस्थिती तशी निर्माण झाली. पण तू काळजी करू नको, इथून पुढे अंजलीला कधीही त्रास होणार नाही, मी तिची काळजी घेईन. अंजली माझ्यावरती खूप प्रेम करते आणि विश्वास ठेवून मी सुद्धा तिच्यावरती मनापासून खूप प्रेम करतो. हे सगळं काही ठीक होऊ दे, मग बघ मी तुला कधीही कोणताही त्रास देऊ शकणार नाही. अपेक्षा तर मीच धरतेच आणि प्लीज दी उठली की तिला जेवण द्या. हो, डोंट वरी, अर्जुन बोलतो. अर्जुनचं बोलणं ऐकून राधा तिथून निघून जाते. काही वेळाने अंजलीला जाग येते. अंजली उठून बेडवरती नीट बसते. तिच्यासमोर सोफ्यावरती लक्ष जातं तर ते समोर सोफ्यावरती अर्जुन बसलेला होता आणि तो तिच्याकडे बघत असतो. तुम्ही कधी आलात? जेव्हा तू शांतपणे झोपली होतीस ना तेव्हाच मी आलेलो आहे. चला आता पटकन जेवून घे बरं. अशा अवस्थेत जास्त उपाशी राहायचं नसतं, तर पोट भरून जेवायचं असतं. आता तुम्हाला कोणी सांगितलं की मी अजून जेवले नाही आहे? ती मगाशी राधा इथे आली होते, तिने सांगितलं की तू अजूनही जेवलेली नाही आहेस आणि ती मला हुकूमत सोडून गेलेली आहे की दीदीला जेवण भरवा. मग आता माझ्या मेहुणीचं ऐकायला नको का? एकतर किती प्रयत्न करून तिची नाराजगी मी दूर केलेली आहे, आणखीन काहीतरी असं चुकीचं करायला नको, नाहीतर ती माझ्यावरती नक्कीच रागवेल. अच्छा, म्हणजे राधा बोलली म्हणून तुम्ही मला जेवणासाठी फोर्स करत आहात का? बायकोची काळजी नाही आहे वाटतं.
आता अगं बायको, असं काही नाही, तू तर माझा जीव आहेस आणि माझ्या जीवाची तर मला काळजी असणारच ना. चला आता पटकन जेवून घे बरं. अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली फ्रेश होते आणि जेवायला बसते. तर अर्जुन अंजलीला भरवतो. जेवण झाल्यानंतर दोघीही तसेच एकमेकांच्या मिठीमध्ये बसतात. त्या थोड्या वेळाने अंजलीकडे बोलते, काय झाले तुम्हाला? तुमच्या रूममध्ये जायचं नाही आहे का? जर ती मायरा तिथे आली असती तर तिने तुम्हाला इथे बघितलेत, प्रॉब्लेम होते. हे मायरा कोण? अर्जुन कन्फ्यूज होत अंजलीकडे बघत बोलतो, सॉरी, तुम्हाला तर याबद्दल काहीच माहीत नाही आहे ना. आम्हाला याबद्दल आजच समजले की परी म्हणजेच मायरा आहे. देवेश सिंघानियाची मुलगी मायरा सिंघानिया, ती परी बनून आपल्या इथे राहत आहे आणि तिचा भाऊ, त्याचं नाव अंजली पुढे बोलायच्या आतच अर्जुन बोलतो, युवराज सिंघानिया, म्हणजे तुम्हाला याबद्दल सगळं काही माहिती आहे. अंजली आता कन्फ्यूज होत अर्जुनकडे बघत विचारते, हा मलासुद्धा युवराजबद्दल कालच समजले, पण मला माहीत नव्हतं की परी I mean Myra म्हणजेच परी आहे. ते मला आत्ताच तुझ्याकडून समजत आहे. मग तू मला कधीच का नाही सांगितलं? अंजली, खरं तर मी तुम्हाला सगळं काही सांगणार होते, पण तू या सगळ्या गोष्टी ऐकून स्ट्रेस घेशील हे मला चांगलंच माहिती होतं आणि अशा अवस्थेत तू स्ट्रेस घेणं अजिबातच चांगलं नाही, त्यामुळे मी तुला काही बोललो नाही आहे. अहो तुम्हाला माहिती आहे, जेव्हा मी युवराजबद्दल ऐकले तेव्हा खरं तर मला खूप भीती वाटली होती, पण तुम्ही माझ्या कायम सोबत या त्याची जाणीव मला झाली, त्यामुळे आता मला या सगळ्याची भीती नाही वाटत. अंजलीचं बोलणं ऐकून आता अंजलीच्या कपाळावरती अर्जुन किस करतो आणि बोलतो, हो आता तुला कोणालाही घाबरायची अजिबातच गरज नाही आहे, तुझा हा नवरा तुझ्यासोबत कायमच आहे. आणि अहो तुम्हाला माहिती आहे का, देवेश सिंघानियाला एक बहीणसुद्धा होती. नाही गं, मला याबद्दल काहीच माहीत नाही. अहो आजच मला समजले की तो देवेश सिंघानिया आहे ना, त्याला त्याची बहीणसुद्धा आहे. थांबा मी तुम्हाला त्यांचा फोटो दाखवते. अंजू, तुला हे सगळं कसं काय समजलं आणि तुझ्याजवळ फोटो कसा काय आला? अहो मला याबद्दल आपल्या अनुने सांगितलं आहे आणि अनुला एका फ्रेंडने अनुला हा सिंघानिया फॅमिलीचा फोटो दिलेला आहे. हे बघा. अर्जुन तो फोटो बघतो. त्या फोटोमध्ये देवेश सिंघानियाच्या बहिणीचा चेहरा काही नीट दिसत नव्हता, पण तेवढ्यावरून अर्जुनला वाटत होतं की अर्जुनने त्या व्यक्तीला कुठेतरी बघितलं आहे, पण कुठे बघितले हेच त्याला आठवत नव्हतं. अहो मी काय म्हणते, अनु जो काही फ्रेंड आहे अनुचा, त्याला आपण एकदा भेटूया का? असं होऊ शकतं की तो आपल्याला नक्कीच हेल्प करू शकेल. म्हणजेच तो सुद्धा देवी सिंघानियाच्या फॅमिलीबद्दल नफरत करतो, त्यालासुद्धा अजिबातच त्यांचं पटत नाही. मग आपण खरंच त्याची एकदा भेट घेऊन हेल्प घेतली तर? अंजली, हे सगळं करणं खूप रिस्की काम आहे. आपण असंच कोणावरती सुद्धा विश्वास नाही ठेवू शकत. आणि तुला माहिती आहे का, राजस्थानमध्ये आणखीन आपलं एक दुश्मन आहे आणि जर त्याला हे सगळं काही समजलं ना तर तो ह्या गोष्टीचा फायदा घेऊ शकतो आणि मला असं अजिबात व्हायला नको आहे की आपल्या सिच्युएशनचा फायदा घेऊन तो काहीतरी करेल.
त्यामुळे आपण जे काही करू ते अगदी विचार करून करायला हवं. अहो, तुम्ही बोलत आहात ते अगदी बरोबर आहे. आपल्याला जे काही करायचं आहे ते अगदी विचार करून नीट करायला हवं. पण मी काय म्हणते, जर तो आपला दुश्मन असता तर त्याने आपल्याला एवढी सगळी इन्फॉर्मेशन का दिली असती? मला नाही वाटत तो आपला दुश्मन असेल. त्यामुळे मला वाटतं की आपण एकदा त्याला भेटावं, कदाचित खरंच आपल्याला त्याची हेल्प होईल. ठीक आहे, तू त्याला एकदा भेटून घे, पण आता तू झोप. अहो नाही, मला नाही झोप येते, आत्ताच तर मी झोपून उठलेली आहे आणि आता परत तुम्ही मला झोपायला सांगत आहात. मला तर झोपच नाही येते. पण तुम्ही मला सांगा, तुम्ही अजून इथे कसे काय आहात? तुम्ही का तुमच्या रूममध्ये जात नाही आहे? जर त्या मायराने बघितलं ना तर किती प्रॉब्लेम होतील, तुम्हाला समजत आहे का? अंजली, तू त्याची अजिबातच काळजी करू नको. मी त्या मायराचा सगळा काही बंदोबस्त करून आलेलो आहे. मी सकाळपर्यंत जरी तुझ्या रूममध्ये असलो ना तरी तिला काही समजणार नाही. अच्छा, म्हणजे आज तुम्ही सगळी तयारी करून आलेला आहात? हो, अर्जुन भोसले जे काही करतो ते आधी सगळी तयारी करूनच करतो. अर्जुन बोलत बोलत अंजलीच्या जवळ जाऊ लागतो. अंजली अर्जुनला थांबवत बोलते, नाही अजिबात, तुम्ही माझ्या जवळ नाही येऊ शकत. तुम्ही विसरला आहात का की मी तुमची बायको प्रेग्नंट आहे ती? सध्या तरी 9 दिवस 9 महिने नो रोमांस. हो माहिती आहे मला माझी बायको प्रेग्नंट आहे, पण प्रेग्नंट असताना मी माझ्या बायकोला किस तर करूच शकतो ना? किस केल्यामुळे आपल्या बाळाला काही होणार नाही आहे आणि उलट आपल्या बाळाला वाटतं की त्याच्या डॅडने त्याच्या मॉमला किस करावं. आणि आपल्या बाळाने हे कधी तुम्हाला सांगितलं? अंजली आता अर्जुनकडे बघतच बोलते, एक मिनटं, मी तुला दाखवतो. अर्जुन बोलतो आणि अंजलीच्या पोटाजवळ जाऊन अंजलीच्या पोटाला कान लावतो. बेबी, आता तूच तुझ्या मम्माला सांग की तुझीच इच्छा आहे की तुझ्या मम्माला किस करावं. अर्जुन बोलतो आणि परत अंजलीकडे बघत बोलतो, बघ बाळाची सुद्धा इच्छा आहे की मी तुला किस करावं. आता तर प्लीज तू मला असं तडपडवू नकोस, मला किस करू दे. नाही, मी अजिबात तुम्हाला किस करू देणार नाही आहे. तुम्ही मला अशा पद्धतीने किस करता की मी सुद्धा माझ्या स्वतःवरचा कंट्रोल गमावून बसते आणि कंट्रोल सुटला की मग नको ते होऊन बसतं. आणि त्यामुळे जर आपण आपल्या बाळाला प्रॉब्लेम झाला तर? नाही नाही, मी आपल्या बाळाला अजिबातच प्रॉब्लेममध्ये आणणार नाही आहे. अंजली, मला माहिती आहे, पण मी तर तुला फक्त एक किस मागत आहे ना, ट्रस्ट मी, याच्यापुढे अजिबात जाणार नाही. तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मलासुद्धा आपल्या बाळाची काळजी आहे ना, मलासुद्धा आपल्या बाळाला कोणताही प्रॉब्लेम आणायचा नाही आहे. पण ठीक आहे, तुला जर मला किस द्यायचा नसेल तर काही हरकत नाही, मी तुला अजिबातच फोर्स करणार नाही. अर्जुनचा चेहरा तर आता खरं तर बघण्यासारखा झालेला होता. तो अगदी तोंड पडून बसलेला होता. जर एखाद्या मुलाला एखादी आवडती गोष्ट दिली नाही की तो मुलगा कसा रडका चेहरा करून बसतो, तसंच काहीतरी अर्जुनचा चेहरा बसलेला होता. असा अर्जुनचा चेहरा बघून अंजलीला खरं तर हसू येत होतं. ती तिचं हसू कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला तिचं हसू कंट्रोलच होत नव्हतं आणि ती हसू लागते. तिला असं हसताना बघून अर्जुन तिच्याकडे बघतो आणि बोलतो, तू अशी का वेड्यासारखी हसत आहेस?
काय झालंय तुला? मला तुमच्या चेहऱ्याकडे बघून हसू येत आहे. तुमच्याकडे बघून असं वाटत आहे की तुमच्याकडून मी एखादी मौल्यवान गोष्ट चोरून घेतलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही एखाद्या लहान बाळाप्रमाणे चेहरा पाडून बसलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, लहान बाळसुद्धा असेच चेहरा पाडून बसतात, तसेच तुम्हीसुद्धा बसलेला आहात. हा, मग मी आता तोंड पाडूनसुद्धा बसायचं नाही आहे का? बसू शकता ना, पण थोडं पाडून बसायला हवं, काहीतरी कारण असायला हवं. असं उगीचच कोणत्याही कारणासाठी तोंड पाडून बसायचं असतं का? ठीक आहे, मी नाही आता इथून पुढे तोंड पाडून बसत. चल, मला झोप येत आहे, मी माझ्या रूममध्ये जातो. एवढं बोलून अर्जुन उठतो आणि बाहेर जाऊ लागतो. तेवढ्यातच अंजली अर्जुनचा हात पकडते. तिने हात पकडल्यामुळे अर्जुन थांबतो आणि तिच्याकडे बघत बोलतो, आता काय झालं? असं झोपायला निघून जात आहेत का तुम्ही? तुमची गुड नाईटवाली किस नाही का मागणार आहे? काय फायदा मी तुझ्याकडून किस मागण्याचा? मी तुला किस मागणार आणि तू मला नाही बोलणार आणि नंतर मला वाईट वाटणार. यापेक्षा किस न मागितलेलं चांगलं ना? अंजली अर्जुनला बेडवरती बसवते आणि त्याच्याजवळ जाऊन बोलते, आणि जर मलाच माझी गुड नाईटवाली किस हवी असेल तर? अंजली बोलते आणि पटकन अर्जुनच्या ओठांवरती ओठ टेकवते आणि त्याला किस करू लागते. अंजलीने स्वतःहून त्याला किस केलं, त्यामुळे अर्जुन खूप खुश झालेला होता आणि तो सुद्धा आता अंजलीला साथ देऊ लागला. अर्जुन आता मात्र अंजलीला एकदम सॉफ्ट किस करत होता, तो तिला अजिबातच त्रास देत नव्हता. दोघे एकमेकांना बराच वेळ किस करत होते. काही वेळानंतर दोघे एकमेकांपासून बाजूला होतात आणि अंजली अर्जुनला मिठी मारते आणि बोलते, आता यापेक्षा मी तुम्हाला काही देऊ शकत नाही आणि तुम्ही तशी अपेक्षासुद्धा करू नका. अगं माझी बायको, मला तुझ्याकडनं यापेक्षा जास्त काही नको आहे. तू माझ्या आयुष्यामध्ये आहेस ना, तेच माझ्यासाठी खूप आहे. आणि आता आपल्याला आयुष्यामध्ये एक लहान परी येणार आहे, मग आपली फॅमिली कंप्लीट, हॅप्पी फॅमिली होऊन जाईल. अहो, तुम्हाला कोणी सांगितले की आपल्या आयुष्यामध्ये परीच येणार आहे? एखादा लहान राजकुमारसुद्धा येऊ शकतो ना? हो, तसंसुद्धा होऊ शकतं, पण मला परी हवी आहे. तुला काय हवे आहे? अहो, तुम्हाला खरं सांगू का, मला ना खरं तर दोन्ही हवे आहेत. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुनला खूप हसू येतं. तो हसत बोलतो, अंजली तू पण ना खरंच वेड्यासारखी बोलतेस बघ. तुला आणखीन काय हवं असेल ना तर आपल्याला परत एकदा ट्राय करावं लागेल. चल आपण परत एकदा ट्राय करूया का? हॅलो मिस्टर भोसले, तुमच्या भावना कंट्रोलमध्ये आणा. हो, मी बोलले की मला दोन्ही हवे आहेत, पण यावेळी राजकुमारी ठीक आहे, पण त्यानंतर मला राजकुमार हवा आहे बरं का. ओके, तू बोलशील तसं. मग मला सांग, नेक्स्ट प्लॅनिंग कधीपासून आपण करायचं? अहो तुम्ही पण ना अगदी लाज नसल्यासारखं बोलत असता. आता बायको, यामध्ये लाज नसल्यासारखं काय बोलणं आहे? मी तर माझ्या बायकोसोबत बोलत आहे, मी थोडीच शेजारच्या कुठल्या बायकोसोबत बोलत आहे.
आणि स्वतःच्या बायकोसोबत असं बोलायला कसली लाज आली आहे? अहो थोडी तरी तुम्ही लाज ठेवा. असं कसं लाज नसल्यासारखं तुम्ही बोलत असता? तुम्ही तर असंच बोलत राहिला तर आपल्या बाळावरती काय परिणाम होतील? तुम्ही जे काही बोलत आहात ते आपलं बाळ ऐकत आहे बरं का? बरं ठीक आहे, मी आता थोडं तरी लाज असल्यासारखं बोलेन. अर्जुन बोलतो आणि आता हसू लागतो. बरं चला आता तुम्ही झोपा, मला खूप झोप येते. अंजली बोलते, बायको तू झोप, मी थोड्या वेळाने झोपेन, मला आता झोप नाही येत. अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली अर्जुनच्या मांडीवरती डोकं टेकवते आणि अर्जुनचा हात पकडून झोपी जाते. अर्जुनसुद्धा प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवत होता. पहाटेचे 3 वाजता अर्जुन त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर सकाळी अंजलीला जाग येते. अंजली तिचं आवरते आणि खाली हॉलमध्ये येते आणि खाली हॉलमध्ये तिला कोणीही दिसत नाही. फक्त डायनिंग टेबलवरती आजी बसलेल्या होत्या. अंजलीला बघून आणि अंजलीकडे बघत त्या बोलतात, अंजली आज तू एकटीच, बाकी सगळेजण कुठे आहेत? आजी कदाचित अजून सगळेजण झोपले असतील, अंजली बोलते. तेवढ्यातच मागून तन्नू बोलते, अंजू आम्ही झोपलेलो नाही आहे, आम्ही जागे आहोत. हे बघ आम्ही तयार होऊन खालीच येत होतो. तन्नूचं बोलणं ऐकून आजी आणि अंजली तन्नूकडे बघतात. तर त्याच्यासोबत बाकी सगळेजण आलेले होते. सगळेजण येऊन डायनिंग टेबलजवळ येऊन बसतात. सगळ्यांना एकत्र बघून आजी त्यांच्याकडे बघत बोलतात, बरं मला सांगा, कालपासून मी बघत आहे तुम्ही सगळेजण एकत्र असता, तुमच्या सगळ्यांमध्ये नक्की कसली डाळ शिजत आहे मला सुद्धा समजू दे. बघेल तेव्हा एकत्र असता, बघेल तेव्हा काहीतरी तुमच्यामध्ये डिस्कशन सुरू असतं. आजी ते काय आहे ना, आम्ही वहिनीला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुला तर माहिती आहे ना भाई आपल्या वहिनीसोबत कसा वागलाय, त्यामुळे वहिनी नाराज असते. मग वहिनीला खुश ठेवायची आपलीच जबाबदारी आहे ना, म्हणजे आम्ही सगळीजणं एकत्र असतो. रुद्राचं बोलणं ऐकून सगळीजण रुद्रकडे रागाने बघत होते. रुद्राचं बोलणं ऐकून इकडे आजी रुद्रकडे बघत बोलतात, हो हो हे मात्र अगदी बरोबर बोलत आहेस. अर्जुनने काही वागलं तेच खूपच चुकीचं आहे. माहिती नाही अर्जुनला काय झाले. माझी एकदम फुलासारखी सुंदर अंजली तिला तो त्रास देत आहे. असं काय त्याला झालेलं आहे काही माहीत नाही. आजी तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ, लवकरच पहिल्यासारखं होईल, अंजली बोलते. हो गं, तुझ्या तोंडामध्ये साखर पडू दे आणि खरंच पहिल्यासारखं होऊ दे, आजी बोलतात. हो आजी तुम्ही काळजी करू नका, खरंच पहिल्यासारखं होईल, अंजली बोलते. या सगळ्यांचं बोलणं अर्जुन एका बाजूला उभं राहून ऐकत होता. तो त्यांचं बोलणं ऐकतो आणि कुठेतरी बाहेर निघून जातो. तर ते तिकडे आजी बोलतात, तर बरं चला मी आज थोडंसं बाहेर जाऊन येते. माझ्या एका मैत्रिणीने मला तिच्या घरी बोलवलं आहे, तिला भेटून येते. हो आजी चालेल, नीट जावा.
अंजली बोलते आणि आजी सुद्धा नाश्ता करतात आणि तिथून निघून जातात. आजीने गेलेलं बघून अंजली आणि बाकी सगळीजणं रुद्रच्या भोवती उभे राहतात. अंजली रुद्रचे कान पकडते आणि बोलते, भाऊजी काय काय तुम्ही माझ्या नवऱ्याबद्दल चुकीचे बोलत होतात. अगं वहिनी प्लीज माझा कान सोड, खूप दुखत आहे. अगं मी तर ते तसंच बोलत होतो, मी जर तसं बोललो नसतो ना तर आजीला डाऊट आला असताना, मग आपला प्लॅन समजायला नको म्हणून मी असं बोललो आहे. हे सगळेजण बोलत होते तेवढ्यातच तिथे आता अमन येतो. अमन भाऊजी या ना, नाश्ता करा. अंजली आता त्याला बोलते, नाही वहिनी ते मला थोडंसं ना बाहेर काम आहे, मी थोडासा बाहेर जाऊन येतो. एक मिनटं, मला जाता जाता ड्रॉप करशील का? मला सुद्धा एका ठिकाणी जायचे आहे. तनू बोलते. तनूचे बोलणे ऐकून सगळीजणं आश्चर्याने आता तनूकडे बघत होते, कारण आजपर्यंत अमनसोबत बाहेर कुठे जायला तनू नाही बोलत होती आणि आज ती स्वतःहून ड्रॉप करशील का असं विचारत होती. अमन खरं तर नाही बोलणार होता, पण तेवढ्यातच अंजली बोलते, हो भाऊजी, जाता जाता तुम्ही जरा तनूला ड्रॉप करा ना. आता मात्र अमन अंजलीला काही बोलू शकत नव्हता, त्यामुळे तो सुद्धा तनूला बाहेर निघून जातो घेऊन. या दोघांमध्ये नक्की काय सुरू आहे अनु त्या दोघांना बाहेर गेलेल्याच बघून विचारते. या दोघांमध्ये नक्की काय सुरू आहे हे या दोघांना अजिबात आता समजत नाही आहे, पण हळूहळू या दोघांना लवकरच समजेल की हे दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये आहेत. अंजली बोलते, दीदी तू उगीचच कसली तर्क वितर्क काढू नकोस हा, हे दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये इम्पॉसिबल आहे यार. हे दोघं कायमच भांडत असतात, हे दोघे इतके भांडत असतात की दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये कसे काय पडू शकतात. दीदी खरंच तू उगीचच आता काही बोलत आहेस बघ. अगं राधा, मी जे बोलत आहे ना ते अगदी बरोबर आहे. तुला माहिती आहे मी आणि हे सुद्धा आधी खूप भांडायचो. एक दिवस का एक मिनटंसुद्धा मला भांडल्याशिवाय अजिबात जमत नव्हतं. प्रत्येक क्षणाक्षणाला आम्ही भांडत होतो, पण जेव्हा आम्ही एकमेकांपासून लांब असायचो ना तेव्हा आम्हाला एकमेकांची खूप आठवण यायची आणि हळूहळू आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो. मला तर वाटतं ना की प्रत्येक प्रेमाची सुरुवात भांडणापासूनच होते. तसेच काहीसे या दोघांचं झालेलं आहे. आता या दोघांना एकमेकांच्या फिलिंग्स समजत नाही आहेत, त्यांना काय वाटतंय ते समजत नाही आहे, पण हळूहळू त्यांना त्यांच्या एकमेकांच्या फिलिंग्स समजतीलच. त्यांनासुद्धा समजेल की हे दोघे एकमेकांच्या प्रेमामध्ये आहेत. खूप चांगलं भाषण देतेस गं तू, इलेक्शनमध्ये का उभी राहत नाहीस तू? खूप सारे वोट तुला मिळतील. अंजलीचं बोलणं ऐकून पाठीमागून मायरा बोलते, हो बरोबर बोललीस तू, पण काय आहे ना, मी इलेक्शनला उभं राहण्यासाठी समोर तसा माझ्या लेवलचा मला स्पर्धा देणारसुद्धा व्यक्ती असायला हवा ना. ट्राय करणार असेल तर तू करू शकतेस, तू सुद्धा इलेक्शनला उभी राहू शकतेस, पण काय करणार, तुला तर एकसुद्धा वोट नाही मिळणार ना.
अंजलीचं बोलणं ऐकून मायराला खूप जास्त राग आलेला होता. ती रागातच बोलते, तू खूपच जास्त बोलत आहेस ना, पण थोडे दिवस थांब, तुझं बोलणं कसं काय बंद करते ना ते तू बघतच राहशील. नाही तुला तुझी लायकी दाखवली ना तर मी सुद्धा माझं नाव परी चव्हाण सांगणार नाही. मायराचं बोलणं ऐकून अंजली मायराजवळ जाते आणि तिच्या कानामध्ये बोलते, जी व्यक्ती स्वतःचं नाव खरं सांगू शकत नाही ती मला माझी लायकी काय सांगणार आहे? म्हणजे नक्की तुला काय बोलायचं आहे? मायरा रागात बोलते, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की तू कोण आहेस, इथे कोणत्या कारणासाठी आलेली आहेस ते सगळं काही मला माहिती आहे आणि तुला जे हवं आहे ना ते कधीच होणार नाही आहे, मी ते होऊ देणार नाही आहे. मी सुद्धा बघते की तू मला कशी थांबवतेस. अगं मी कुठे तुला म्हटलं की मी तुला थांबवणार आहे? मी तर फक्त तुला असं म्हणाले की तुला जे काही हवं आहे ना ते मी होऊ देणार नाही. अंजलीचं बोलणं ऐकून मायरा रागात तिच्या रूममध्ये निघून जाते. मायराला गेलेलं बघून राधा अंजलीकडे बघत बोलते, दीदी आता पुढे काय? आता फक्त योग्य वेळ येण्याची मी वाट बघत आहे आणि माझं मन मला सांगत आहे की योग्य वेळ आता लवकरच येईल. तेच इकडे मायरा तिच्या रूममध्ये रागात इकडून तिकडे फेऱ्या मारत होती. तेवढ्यातच तिला एक कॉल येतो. कॉलवर बोलून ती खूप घाबरलेली होती. घाबरून ती लगेचच बाहेर निघून जाते, पण ती इतकी घाबरलेली होती आणि इतक्या काही गडबडीमध्ये होती की तिला लपत बाहेर जायला हवं याकडे सुद्धा तिने लक्ष दिलेलं नव्हतं. तेच मायराला असं घाबरलेलं काही गडबडीत असलेलं बघून रुद्र आणि राधासुद्धा तिचा पाठलाग करू लागतात. आता नेमकं त्यांना काय सापडतं आणि नेमकं कोणतं गुपित आहे ते येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्हाला जर आपला चॅनल आवडत असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत टाटा बाय.